नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सण म्हटलं की सगळ्यांच्याकडेच कामाची गडबड असते आणि दिवाळी म्हटलं की पूजा असतात, फराळ बनवायचे असतात, घरातसुद्धा भरपूर कामं असतात. आज धनत्रयोदशी आणि मी शंकरपाळ्यासुद्धा करायला घातल्या होत्या, त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण पूजा दाखवली नाही, पण मी पूजा कशी केली आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आज बनवल्या मस्त खुसखुशीत 2 किलोच्या शंकरपाळ्या. जास्त तुपाचं प्रमाण न वापरता अगदी योग्य प्रमाण घेऊन पीठ मळण्याच्या वेगळ्या ट्रिकने मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्यात. अगदी छान बिस्किटासारख्या झाल्यात.
यमदीपदान करण्यासाठी कणकीचा दिवा बनवला. कणकीच्या दिव्यामध्ये तेलाची वात लावून दीपदान केलेले
कणकेचा दिवा थोडासा शिजवून घेतला की त्यात तेल घातले की ते तेल जास्त वेळ राहते. कणकेचा दिवा जर शिजवून घेतला नाही तर मग त्यात तेल खूप मुरते. यमदीपदान का करतात? तर यमदीपदान केल्याने आपल्या घरावर कधीही अपमृत्यूचे संकट येत नाही आणि यमदेवतेला यमदीपदान करून प्रार्थना करायची असते की माझ्या घरावर तुमची वक्रदृष्टी कधीच होऊन देऊ नका, माझ्या घरातल्यांवर सर्वांच्यावर तुमचा आशीर्वाद असू द्या, माझ्या घरातील सर्वांना चांगले आरोग्य लाभू द्या.
यमदीपदानाच्या दिव्याची ज्योत दक्षिणेला करायची असते आणि या दिव्याची मनोभावे पूजा करायची असते. प्रथम दिव्याखाली रांगोळी काढायची, त्यानंतर त्याच्यावर कणकेचा दिवा ठेवायचा, भरपूर तेल घालायचे, वात थोडीशी मोठी करायची, कारण
हा दिवा आपण दारामध्ये पुजतो आणि दारामध्ये वारं येतं, त्यामुळे दिव्याची ज्योत जर मोठी असेल तर वाऱ्याने दिव्याची ज्योत विझत नाही आणि दिवा जास्त वेळ तेवत राहतो. दिव्याची पूजा करताना दिव्याला थोडंसं पाणी शिंपडावं, हळद कुंकू व्हावं, अक्षदा व्हाव्यात, एक फूल व्हावं, धूप आरती ओवाळावी आणि दिव्याला नमस्कार करून यमदेवतेची प्रार्थना करावी आणि त्यानंतर
घरातल्या सर्वांच्या आरोग्याची प्रार्थना करावी. दिवाळीमध्ये घरावर उंच ठिकाणी आकाशकंदील का लावतात?
लाइटिंग का करतात, भरपूर दिवे का लावतात? तर पितृ पंधरवड्यामध्ये आपले पितृ आपल्या घरी जेवायला येतात आणि त्यांना स्वर्गाची वाट दिसावी यासाठी घराबाहेर झगमगाट करतात, उंच ठिकाणी आकाश कंदील लावतात. धन्वंतरी देवतेची पूजा करण्यासाठी मी अगोदरच पूजेची मांडणी करून घेतली आहे आणि आता पूजा करणार आहे. तर मी इथे धन्वंतरी देवतेचा फोटो मांडून घेतला आहे, कलश मांडून घेतला आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, पैसा आणि एक फूल टाकले आहे. 5 विड्याची पाने मांडून एका विड्यावर गणपती बाप्पा मांडले आहेत, दुसऱ्या विड्यावर लक्ष्मी माता मांडली आहे, तिसऱ्या विड्यावर बाळकृष्ण मांडले आहेत आणि चौथ्या विड्यावर कुबेर मांडले आहेत आणि पाचव्या विड्यावर सुपारी म्हणून सर्व देवतांची स्थापना केली आहे. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे, म्हणून मी इथे एका प्लेटमध्ये लवंग, दालचिनी, वेलदोडे, कढीपत्ता, जायफळ, तमालपत्र, धने हे सुद्धा घेतले आहे आणि याची सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर आज धने व गूळ हे सुद्धा पूजेमध्ये घ्यायचे असते आणि त्याची सुद्धा पूजा करून धने आणि गुळाचा नैवेद्यच या पूजेला दाखवायचा असतो. आपल्या देवघरातल्या देवांना सुद्धा धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्या घरातील सर्वांना धने आणि गुळच खायला द्यायचे असतात. त्यानंतर इथे मी 5 सुगड घेतले आहेत आणि या सुगडमध्ये सुद्धा काही डाळी घेतल्या आहेत आणि कडधान्य घेतली आहेत, कारण डाळी व कडधान्य खाल्लेली आपल्या आरोग्याला चांगले असते, म्हणून डाळी व कडधान्याचे सुद्धा पूजन करायचे आहे. आणि आज धन्वंतरी त्रयोदशी आहे म्हणून थोडेफार धनाचे सुद्धा पूजन करायचे आहे. तर धन म्हणजे थोडेसे पैसे आणि एखादा सोन्याचा दागिना घ्यावा आणि त्याची सुद्धा पूजा करावी. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून अभ्यंग स्नानाला सुरुवात होते. आपण उटणे लावून आंघोळ करतो, तर मग देवांना सुद्धा अभ्यंग स्नान घालायचे असते, म्हणून मी 3 दिवस दिवाळीमध्ये देवांना पंचामृताने स्नान घालते. पंचामृत, गरम पाणी, थंड पाणी असं मी अभ्यंग स्नान देवांना घालते. त्यामुळे सकाळी पूजेत अभ्यंग स्नान घालून झाले आहे, म्हणून मी आत्ता पानाच्या विड्यावर ज्या देवांच्या मूर्ती मांडल्या आहेत त्याच्यावर फक्त फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडून नंतरच त्यांची पूजा करत आहे. प्रथम निरंजन लावून निरंजनाची पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर क्रमाक्रमाने प्रत्येक देवांची पूजा करून घेतली. देवांची पूजा करताना फुलाने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे, धूप ओवाळायचे आहे, निरंजन ओवाळायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. सर्व देवांच्या पूजा करून झाल्यानंतर कलशाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. धन्वंतरी देवतेची पूजा झाल्यानंतर आपण जे धन घेतलं आहे, पैसे आणि सोन्याचा दागिना, याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे तमालपत्र, जायफळ, लवंग, दालचिनी, वेलदोडे, कढीपत्ता घेतला आहे याची सुद्धा पूजा करायची आहे. याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूप, आरती ओवाळून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सुगडमध्ये जे आपण काही कडधान्य डाळी घेतले आहेत याला सुद्धा थोडंसं पाणी शिंपडून हळद कुंकू अक्षदा वाहून फुले वाहून याची सुद्धा पूजा करायची आहे. सर्व पूजा करून झाल्यानंतर आपण जे धने व गूळ घेतले आहे त्याची सुद्धा पूजा करायची आहे. त्याला सुद्धा हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि धने व गुळाचा नैवेद्य दाखवून या पूजेला सुद्धा धने गुळाचाच प्रसाद ठेवायचा आहे. आपल्या देवघरात सुद्धा सर्व देवांना धने आणि गुळाचाच प्रसाद ठेवायचा आहे आणि घरातील सर्वांना धने आणि गूळ खायला द्यायचे आहेत, कारण धने आणि गूळ आरोग्याला चांगले असतात. आपल्या आजी पणजीच्या काळातील लोक बघा, पाहुणे आले की वाटीमध्ये एक गुळाचा खडा पाहुण्यांना खायला द्यायची आणि पाहुणेसुद्धा अगोदर गूळ खायचे आणि त्यानंतरच पाणी प्यायचे. असं म्हणतात की गूळ आरोग्याला अतिशय चांगला असतो आणि गूळ रोज खाल्ल्याने आपले आरोग्य चांगले राहते, शरीरातील उष्णता कमी होते. आणि गूळ व धने जर रोज सकाळी खाल्ले तर मग आपले आरोग्य खरंचच खूप छान राहते.
तर अशी मी आज साध्या सोप्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा केली आहे. माझी पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पूजा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि असेच आपले पारंपरिक सण, उत्सव, कॉमेडी, रेसिपीचे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.